नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. श्री साईनाथ मित्र मंडळ डोंबिवलीचा मानाचा नवसाला पावणारा जाधववाडीचा महाराजा गेल्या तेहतीस वर्षापासून दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. नवसाला पावणारा जाधववाडीचा महाराजाचे येत्या सांग पूजा अर्चा करण्यात येते. यावर्षी तेवढ्या मोठ्या उत्साहात या गणरायाचे आगमन झाले आहे. श्री साईनाथ मित्र मंडळ डोंबिवलीचा मानाचा जाधववाडीचा महाराजाचे अध्यक्ष आणि भाजपा डोंबिवली पश्चिम मंडळ उपाध्यक्ष दिनेश रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी या गणेशोत्सवाचे धुमधडाक्यात आयोजन करण्यात येते. अनेक समाज उपयोगी कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबविण्यात येतात. तसेच साईनाथ मित्र मंडळ डोंबिवलीचा मानाचा जाधववाडीचा महाराजा आयोजित दिनांक सात सप्टेंबर ते अकरा सप्टेंबरपर्यंत चोवीस तास रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. ओम साई care and your pathology centre येथे सुषमा एकनाथ शिंदे यांच्या सेंटरमध्ये प्रत्येक नागरिकाला रक्त तपासणीवर सूट देण्यात आली आहे. यावेळी दिनेश जाधव यांनी नागरिकांना आवाहन केले की कोणालाही रक्त तपासणी करायची असेल त्यांनी या ओम साई care and your pathology centre जाऊन अल्प दरात रक्त तपासणी करून घ्यावी. तसेच यावेळी त्यांनी नागरिकांना आवाहन केले, कोणालाही रात्री बेरात्री गरज लागली तर बिनधास्त कॉल करून सांगा, आम्ही आपल्या मदतीला धावून येऊ. यावेळी या गणेशोत्सवाला अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. यावेळी भाजपा डोंबिवली पश्चिम उपाध्यक्ष, श्री साईनाथ मित्र मंडळ डोंबिवलीचा मानाचा जाधववाडीचा महाराजाचे अध्यक्ष, भाजपा डोंबिवली पश्चिम मंडळ उपाध्यक्ष दिनेश रमेश जाधव, माजी अध्यक्ष रमेश उदर्या जाधव, उपाध्यक्ष महेश रमेश जाधव, सरचिटणीस गणेश रमेश जाधव, राजेंद्र कुलकर्णी, प्रशांत भोईर, किरण भग, यज्ञेश ढोले, स्वप्नील आगटे, नितीन खरे, अभिमन्यू जाधव, सौरभ सखे, राहुल मस्के, राज दिनेश जाधव, हिमांशू गणेश जाधव, यश मनोज जाधव, अनिश विनायक मालक, भाग्य पाटील, सुयश जाधव, श्रीरंग जाधव, श्रेयस जाधव, सुमित जाधव, एकांश चौरसिया, हिमांशू चिटणीस, दीक्षित देवरा, मोहित भाची आदी मान्यवर कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवसाला पावणारा जाधववाडीचा महाराजा येथे आलेल्या एका भक्ताने आपल्याबद्दलची प्रचिती सांगितली.
आज मी माझ्या पूर्ण फॅमिलीबरोबर आज माझ्या जाधववाडीच्या महाराजाचा नित्यवर्षी जसा मी नवस फेडण्यासाठी येतो तसाच आज आजसुद्धा आलं. जशी लोकांना प्रचिती येते तशीच प्रचिती मला सुद्धा आलेली. अं, एक सहा वर्षापूर्वीचा नवस होता माझा आणि गेले सहा वर्षापासून तो नवस मी दरवर्षी फेडण्यासाठी येतो. जेव्हा माझा पहिल्यांदा जाऊन बोललेला नवस पूर्ण झालेला तेव्हा मी घरापासून मंडळाच्या मुख्यद्वारापर्यंत गुडघ्यावरती चालत आलेलो. अं, आणि हा गणपती बाप्पा म्हणजे आपल्या घरच्या सदस्यांसारखा आहे. अं, कुठल्याही अडीअडचणीला त्याला फक्त हाक मारली ना की तो प्रत्यक्ष कुठल्या ना कुठल्या तरी रूपाने तुमच्या मदतीला धावून येतो. गणपती बाप्पा मोरया.
Bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.